सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्तमाझामीदत्ताचा रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. माऊलींनो, यापूर्वी आपण कीर्तन भक्ती, नामस्मरण भक्ती, अर्चन भक्ती, पादसेवन भक्ती, वंदन भक्ती पाहिली. आज आपण दास्यभक्ती पाहणार आहोत. माऊलींनो, आपल्या मराठी संत मराठी संतांना, मराठी भूमीमधील संत मंडळींना या दास्यभक्तीबद्दल एक विशेष प्रकारची आपुलकी आहे. या दास्यभक्तीमुळे आपला त्या परमेश्वराशी संयोग होतो आणि त्यामुळे आपले मनच परमेश्वराचे आकार धारण करते. परमेश्वर हा स्वतःच रसरूप आहे, म्हणून त्या परमेश्वराच्या तदाकारेमधून एक अवीट अशा रसाचा भक्तास अनुभव येतो आणि मग तो अवीट रस सोडून भक्ताचं मन कशातही रमत नाही आणि त्या परमेश्वराचे सौंदर्य, त्याचे गुणभांडार, त्याचे सामर्थ्य, त्याचे ऐश्वर, त्याचे दिव्य चरित्र यामुळे भक्ताचे मन त्या परमेश्वर स्वरूपाकडे आकर्षून जाते आणि अशा या परमेश्वराला भक्त स्वामी म्हणून स्वीकारतो. आणि माझे स्वामी करुणासागर आहेत, भक्तवत्सल आहेत. माझ्या स्वामींची शक्ती ही अचिंत्य आहे. माझे स्वामी म्हणजेच माझे मुख्य दैवत असून इतर सर्व देवी देवता माझ्या स्वामींचेच अंश आहेत. आधी होऊन गेलेले आणि पुढे भविष्यामध्ये होणारे जे काही ईश्वरी अवतार असतील ते माझ्या स्वामींचेच रूप आहे आणि माझ्या स्वामींच्या प्रेरणेनेच या जगाचा, या अखंड विश्वाचा सारा कारभार चालतो, अशी मग भक्ताची निसंशयपणे धारणा होऊन जाते. माझे स्वामी म्हणजे कृतज्ञतेची मूर्ती आहेत. माझ्या स्वामींवर जे कोणी मनापासून प्रेम करतील, जे कोणी माझ्या स्वामींची अखंड सेवा करतील, त्यांना माझे स्वामी सहज वश होतात. आणि मग भक्तांची त्यांच्यावरती पूर्ण श्रद्धा असल्यामुळे स्वामी हे त्यांच्या संकटामध्ये समोर येऊन त्यांच्यावरती कुठलेच संकट ते येऊ देत नाहीत. या दृश्य, हे जे दृश्य जग आहे हे सगळे स्वामींचे वैभव आहे असे भक्त मानतो. जगाची सेवा म्हणजे या जगातील दुःख हलके करणे होय, म्हणून आपण स्वामींची सेवा म्हणून भक्त ते करतात. परमेश्वराचा दास हा पूर्णपणे परमेश्वराचाच आश्रित असतो. तो स्वामींवरती संपूर्ण विश्वास टाकतो आणि मग आपले सारे हे जीवन आहे, हा प्रपंच आहे, तो आपल्या स्वामींच्या सेवेला अर्पण करतो. स्वामींच्या आज्ञा शब्दशः पाळतो आणि स्वामींना जे आवडते तेच भक्त करत असतो.
भक्ताचा प्रपंच आणि परमार्थ हा म्हणजे स्वामी सेवाच होय. स्वामी भक्ताला प्राणप्रिय असतात. त्यामुळे मोक्ष, कैवल्य, स्वरूपस्थिती, समाधी ह्या सर्व गोष्टी स्वामींच्या भक्तांना तुच्छ वाटतात. स्वामी भक्त स्वामींना एवढा चिकटलेला असतो की स्वामींच्या आपण सदैव सानिध्यात राहावे, त्यांची सेवा करावी, त्यांची आज्ञा पाळावी, स्वामींना अखंड प्रसन्न पाहावे आणि स्वामींच्या सुखाने आपण सुखी व्हावे ही एकमेव अभिलाषा त्या भक्ताची असते. आणि मग अशा प्रकारे खऱ्या अर्थाने स्वामी भक्ताच्या जीवनात शिरतात. आपल्या स्वामींचा प्रसाद म्हणून भक्त अन्न खात असतो, स्वामींचीच पूजा अर्चा करत असतो, त्यांच्या चरणांना तो शरण येतो, स्वामींचे नामस्मरण सतत घेत असतो, स्वामींचे चरित्र वाचतो आणि इतर लोकांना सांगतो, स्वामी नामाचा प्रचार प्रसार तो करत असतो. थोडक्यात काय तर स्वामी नावांचे भक्त स्वामी नावाने भक्त जगत असतो आणि मिरवत असतो. स्वामींची इच्छा हीच भक्ताची इच्छा, म्हणून सुख सरोवरात सोडले तरीही भक्त स्वामी नामाला कधीही विसरत नाही. दुःख सागरात एखाद्या भक्ताला लोटले तरीही भक्त स्वामी नाम कधीच सोडत नाही. भक्त स्वामी रूपच होऊन जातो. अवधूतचिंतनश्रीगुरुदेवदत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.